गेल्या अनेक वर्षांपासून माण खटाव वाट पाहत असलेल्या जिहे कटापूरच्या पाण्याचे माण खटाव या ठिकाणी मोठ्या जल्लोषामध्ये स्वागत करण्यात येणार आहे. त्यामुळे माण खटावचा शेतकरी हा आता सुखावलेला पाहायला मिळत आहे. ज्या क्षणाची वाट माण तालुका आतुरतेने पाहत होता तो क्षण संपन्न झालेला आहे. माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनिया गोरे यांनी श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना होत असतानाच्या मुहूर्तावर जिहे कटापूर सिंचन योजनेचे पाणी नेर धरणातून आंधळी बोगद्यातून माणगंगेकडे झेपावलेले आहे. गेल्या अनेक वर्षापासून माण खटाव वाट पाहत असलेल्या जिहे कटापूरच्या पाण्याचे माण खटावमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात येणार असल्याने माण खटाव शेतकरी सुखावला आहे. दुपारी साडेबाराच्या सुमारास हे पाणी आंधळी बोगद्यातून मानकडे झेपावले आहे. यामुळे माण तालुक्यातील बत्तीस गावांचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. तर आमदार जयकुमार गोरेंनी खटावला दिलेल्या शब्दाची पूर्ती होणार असल्याने आमदार गोरे यांचे समर्थक जल्लोष करताना दिसत आहेत.
जगदाई बिदाल. खऱ्या अर्थाने आम्ही एक शेतकरीच, सर्व शेतकऱ्यांच्या आणि बिदालकरांच्या महिलांच्या हस्ते पाणी सोडण्याचा जो कार्यक्रम घेतला आणि भाऊनी सांगितला की आज राम मूर्ती स्थापना होणार आहे, तर त्याच अनुषंगाने त्याच धर्तीवरती त्याच टायमिंगला साडेबाराच्या दरम्यान आम्ही पाणी आता सोडलं आणि अभियंता निकम साहेब त्या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला पूजन, आम्ही त्या पाण्याचं पूजन करून, दारेचं पूजन करून पाणी आम्ही सोडलेलं आहे. आता खऱ्या अर्थाने गेले चाळीस वर्ष झालं दुष्काळात आम्ही लोटलेलो आहे. प्रचंड प्रचंड दुष्काळाला साम, सामोरे गेलेलो आहे आम्ही. क्षणाक्षणाला आमचं हजारो माण तालुक्यात बोर पडलेले आहेत, हजारो करोडो रुपये शेतकऱ्यांचं पाण्यासाठी जे आतापर्यंत खर्च झालेले होते आणि त्या क्षणाची आम्ही जी वाट पाहत होतो, गेले चाळीस वर्ष आम्ही एकनिष्ठ मानला पाणी येईल असं कधी वाटत नव्हतं. कारण बरेच ह्याच्या पाठीमागच्या कार्यकर्त्यांनी किंवा राज्यकर्त्यांनी सांगितलं होतं की पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणारच नाही, पण तो क्षण खरा आनंदाचा क्षण आज उजाडलेला आहे आणि आम्ही त्याची क्षणाची वाट बघत होतो. पण प्रत्यक्षात आम्हाला सुद्धा वाटत होतं की आम्हाला पाणी ह्या वर्षी येईल आणि पाणी सुटल ही काय कोणाला गॅरंटी नव्हती. कारण वास्तविकता बघितलं तर हजारो एकर कांद्याची लागण झालेली आहेत, डाळिंब आहेत, द्राक्ष आहेत, अक्षरशः वाळून चाललेले होते. पण ह्या पाण्यामुळे आमचं जीवदान उंचावणार आहे आणि खऱ्या अर्थाने आमचा दुष्काळाचा कलंक पुसणार आहे. खरं ही एवढं मोठं काम अशक्य आहे, कारण मोदी साहेबांनी आणि फडणवीस साहेब आम्हाला जयाभावांच्या रूपाने एक चांगला आमदार भेटून त्यांना एक वरदास्त मिळालेली दोघ जण आणि त्या अनुषंगाने वरच्यावर जो निधी पडला आणि त्या निधीचं अशक्य असणारी गोष्ट शक्य होते. कारण एवढं मोठं चौदा किलोमीटरचा बोगदा पास होऊन पाणी जाणं अशक्यच होतं, कारण अजून चार पाच वर्ष आम्हाला दुष्काळातच घालवावं लागली असती. पण खऱ्या अर्थाने आज पाणी मिळून आमचं भाग्य उजाळलेलं आहे आणि आम्हाला बिदालकरांना ज्या जयाभावानी जो मान दिला त्यांचंही मनापासून आभार मानतो आम्ही.
मी गौरी बापूराव जगदाळे, बिदालगावचे माजी सरपंच. जिहे कटापूर ही योजना आम्ही ऐकली, पण आम्हाला असं वाटायचं की माण खटावला ह्याचा काय उपयोग जिहे कटापूरचा. पण जेव्हा आमदारांनी सांगितलं की जिहे कटापूरचं पाणी आपल्या बिदाल गावाला येणार आहे आंधळी धरणात, तेव्हा आम्हाला एवढा आनंद झाला. पण आता ह्यासाठी किती कष्ट करायला लागणार हे ते भाऊंनाच माहीत. आणि आज त्याची मुहूर्तमेढ रवली गेली. जसं रामाला चौदा वर्ष वनवास भोगायला लागला, तसं आमच्या जयाभाऊंनाही चौदा वर्ष वनवास भोगायला लागला. आणि चौदा वर्षानंतर हे आमच्या माण खटावला जे पाणी जल निर्माण केलंय ते हे गगनात आम्हाला आनंद न मावणार आहे.
गावामध्ये पाणी परिषद झाली होती. एकोणीस सत्तर जवळपास सव्वीस वर्षाच्या कालावधीनंतर कृष्णा नदी ही मानगंगेच्या भेटीला येणार आहे. तर ह्या माणगंगा नदीच्या आपल्या आंधळी धरणात काही वेळातच बऱ्याच सव्वीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आपल्या तालुक्याचे लाडके आमदार माननीय आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या अथक प्रयत्नानं अशक्य वाटणारी गोष्ट शक्य झालेली आहे. आज आपल्याला वाटत
आमदार जयकुमार गोरेंचा, आमदार जयकुमार गोरेंचा.
आज आज या ठिकाणी आपण नेर तलावामध्ये झेप कटापूर योजनेचं पाणी आपल्या आंधळी धरणात सोडणार आहे. थोड्याच वेळात सव्वीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर कृष्णा नदी आपल्या मानगंगेला भेटीला येणार आहे. याचा उत्स्फूर्त स्वागतासाठी तमाम बिदालकर माता भगिनी तसेच बिदालकर ग्रामस्थ ज्या क्षणाची उत्कंठेची वाट बघत आहे तो क्षण थोड्याच वेळात साकार होणार आहे. या क्षण साकार होण्यासाठी आपल्या आपले लाडके आमदार या आपल्या भागाचे भाग्यवेधते ते माननीय आमदार जयकुमार गोरे भाऊ भाऊ आज रामाच्या प्रतिष्ठापनेनिमित्त गावोगावी भेटीत मग्न असताना त्यांच्या वतीनं आज आपल्या लाडक्या वहिनी सोनियाताई गोरे वहिनी या ठिकाणी आलेले आहेत. तसेच या योजनेसाठी ज्यांनी अथक परिश्रम केलं ते आपल्या सर्वांचे लाडके कार्यकारी अभियंता माननीय निकम साहेब यांचा आम्ही बिदालकर नागरिकांच्या वतीनं आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक माननीय शिवाजीराव जगदाळे भाऊ यांनी त्यांचं स्वागत आणि सत्कार करावा असं मी त्यांना विनंती करतो. आज साहेब आम्हाला वाटलं नव्हतं दोन हजार
बिदालमधली महिला आहे, तरी बऱ्याच वर्षापासून आमच्या गावामध्ये दुष्काळ होता, तो आज कालांतराने भाऊंनी तो हे केलेला आहे, त्याच्यामुळे मी भाऊंचे मनापासून आभारी आहे. आणि आज खरोखर बिदालमध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या तोंडावरती हसू दिसणार आहे. आणि ते मी मनापासून सांगते की इतक्या वर्षी दुष्काळ होता ना, तो शेतकऱ्यांनी आणि भाऊंनी आज सगळा पुसून काढलेला आहे. तरी मी त्यांचे मनापासून आभारी आहे. जसे अयोध्येतल्या श्री राम रामाच्या आणि इथली भूमिपूजनाचा हा एक दिवस हा सोन्याचा दिवस आहे, त्याप्रमाणे मी आज भाऊंचे मनापासून आभारी मानत आहे. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
महाराष्ट्र शासन जनतेच्या केवळ घरातच नाही तर मनामनात पोहोचतंय.
शासन आपल्या दारी हा कार्यक्रम जो आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या सरकारने सुरू केलेला आहे.
योजना अनेक असतात, पण त्या योजनांचे लाभ हे शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचले पाहिजे.
सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू.
आज आमच्यासाठी जी योजना काढलेली आहे ती भरपूर फलदायी योजना आहे.
केवळ दोन महिन्यात दीड कोटींहून अधिक लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर फुललेलं समाधान हीच खरी शासनाच्या यशाची पोचपावती आहे. शासन आपल्या दारी या उपक्रमाची यशस्वीतेकडे वाटचाल.